समोर दिसते तुम्हाला मुरुड जंजिरा. माझ्या वेळी मी असं कुठं बाहेर जाते ना, शंभर टक्के त्यावेळी वादळी हवामान असतं. हळद झाली, मसाला झाला, आता याच्यात टाकतोय चिकन. बघताय आपला चिकन. तिकडे बाहुबली बघ आमचा बाहुबली, ते डोलं बघ कसला चमकता. नीला तिकडे बघ बाबा. पोपटीचा माझा घेवाचा आहे, त्याच्या आधी थोडासा पोटाला आराम देणं गरजेचं आहे. तर नमस्कार मंडळी, तर आजचं लोकेशन असणार आहे एकदम जबरदस्त लोकेशन, म्हणजे एकदम हाईड लोकेशन. त्याची कोणाला कल्पना पण मला स्वतःला नव्हती. अचानक राकेशने लोकेशन सांगितलं आहे, अशा लोकेशनला चाललो आहे. इथली भरपूर पोरं आहे तिच्यासोबत. काय रे, शाळा नाही तुम्हाला? शाळा नाही तुम्हाला? सुट्टी आहे. तर चला आजच्या लोकेशनला आलो. तिथून बघताय झाडी कशी एकदम जबरदस्त, नारळाची झाडं वगैरे. अशा चांगल्या लोकेशनमध्ये आज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. बघा काय व्हिडिओ असणार आहे, काय मच्छी असणार आहे, कसा असणार आहे, आजचा दिवस आमचा कसा असणार आहे, आजची संध्याकाळ कशी असणार आहे, ते तुम्हाला बघायला शंभर टक्के भेटणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चाललोय आता आम्ही पुढं आमच्या आजच्या लोकेशनला गेल्यावर दाखवतो. लोकेशन बघताय आता ही नारळाची झाडं बिडं दिसत आहेत तुम्हाला, नारळाची झाडं दिसत आहेत. आणि नारळाच्या झाडामध्ये कुठं भरकी असं लोकेशन fishing चं असणार आहे. <laughs> भरपूर आतमध्ये आलोय सध्या, म्हणजे जाम. आता इथून आपल्याला बाहेर पडायचं आहे. इकडं आल्यावर जागाच अशी दिसली का तो रॉड पहिला साईडला ठेवला आणि पागाची इच्छा झाली, पाग आणलाय मी सोबत. फार पाणी आहे. चला पहिला पाग करलाच मारतोय. पागाला जाम मेहनत घेतली, मावरा काही समाजला नाही, कारण एक टाप उमालताना दिसला नाही. मावरा रास होता दोन तीन दिवस, पण सगळा मावरा उतरला. तिकडं होतो पाग मारीत काल, यांना मस्त मावरा लागला तिथं, पण आज सगळा मावरा उतरला खाली, कारण आज निकार जाम दिली आणि लय सुकलाय. मग आता बाय बेटसाठी आपल्याला बोयटा शोधताना दुसऱ्या लोकेशनला पण बॉटल fishing करून दमलो. आता चाललो तिसऱ्या लोकेशनला. समोर बघताय लोकेशन आणि आम्ही चाललो होतो डायरेक्ट या किल्ल्यावरून बाहेरच्या साईडला, म्हणजे ज्या समुद्राच्या साईडला.
डायरेक्ट गाडी जाते समुद्रावर बघा, अजून काय पाहिजे. बघताय समोर लोकेशन, डायरेक्ट आलोय कुठं बघा, डायरेक्ट समुद्रावर पोचलो. लय हवा इकडं, जाम हवा आहे. बघू आता बाहेर गेल्यावर. तर खाली चाललो इथून, निनाद चाललाय पुढं तिकडे समुद्रावर, त्या साईडला जाऊन आपण तिकडे लोकेशनला बसणार आहोत. इथं कुठला तरी देवस्थान आहे म्हणून मस्त पायऱ्या वगैरे बांधलेल्या आहेत. इथं कुठलं तरी देवस्थान आहे, माहिती नाही, ओम नमः शिवाय. चला आपण आपल्या ठिकाणाकडे जाऊया. बघताय आता आलो डायरेक्ट डायरेक्ट समुद्रावर आणि आज हवा जास्त आहे. इथं समोर दिसते तुम्हाला मुरुड जंजिरा, जंजिरा किल्ला समोरच आहे. मागच्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा आपण पद्मदुर्ग किल्ल्याच्या समोर त्या साईडला होतो. आज इथं मुरुड जंजिरा समोरच आहे, मुरुड जंजिरा समोर आहे. पण सांगायचा उद्देश एवढाच की ज्या ज्या वेळी मी असं कुठं बाहेर जाते ना, शंभर टक्के त्यावेळी वादळी हवामान असते. आणि इथं पण बघताय समुद्र खवळलेला आहे, काय तारा आहे समजायला मार्ग नाही. बघताय आपले माणसं सेटअप करायला सुरुवात केली, सेटअप रेडी करतायत ते, कारण इथं स्पिनिंगला काहीतरी चान्स आहे. मस्त पौर्णिमा आहे आणि असं चंद्र उगवलाय डोंगराच्या बाजूनं. आणि इकडं बघताय बघा मस्त दोघे जण बेट टाकलेत आणि बसलेत. मला काय वाट नाही यांच्या दोघांच्या बघून काय वाट नाही म्हणा. फुल एकदम लाटा वगैरे फुल आहेत, हवा जास्तच आहे जरा. भरपूर फिरलो, अख्खा दिवस फिरलो, म्हणजे दुपारपासून जवळजवळ तीन लोकेशन बदललं. तिन्ही लोकेशनला fishing ला काही जागा आम्हाला भेटली चांगली, पण मच्छी काही लागली नाही. शेवटी पर्याय नाही आमच्याकडे, मग काय करणार. सामान बघताय सगळा, तयारी केली. राकेश बोलतात जाऊ नदीवर कॅम्पिंग करू, थोडासा उशीर झाला, नदीवर जाऊ कॅम्पिंग करू. आणि जबरदस्त कॅम्पिंग मध्ये काय बनवू आज, पोपटी. तिकडे टेंट लावायचं त्याचं काम चालू आहे एके साईडला, राकेश टेंट लावतोय. आणि आता हे सामान बघतोय सगळं, आम्ही सगळं सामान जमवतोय आणि आपल्या पोपटीला करतोय सुरुवात. स्टेप बाय स्टेप तुम्हाला पोपटी पुन्हा एकदा दाखवेल, बघा आणि या आजच्या व्हिडिओचा आनंद घ्या. तर बघताय आपला टेंट वगैरे लावून झालाय, मस्त एकदम टेंट, जबरदस्त टेंट लावलाय, कारण थंडी इकडं जाम असतं त्याच्यामुळे टेंटची गरज पडतं. हे साईडला सगळं सामान, तिकडं राईस बनवायचं काम चालू, निनाद तिकडं राईस बनवत आहे. आणि इकडं पोपटी आपण आता घेणार आहोत भरायला. हे बघताय एके साईडला आपला भात होत आहे आणि दुसऱ्या साईडला आता लगेच इकडं आपण चिकन बनवणार आहोत.
पोपटी भरायला
इकडं राकेशने कांदा वगैरे कापायला सुरुवात केली आहे.
मस्त कांदा वगैरे कटिंग करून घेऊ.
हे बघ कसा कापतोय बघा, हॉटेलची सवय आहे त्याला. कांदा वगैरे कापून झालाय. राकेशची कशी नेहमीची प्रॅक्टिस आहे ना, त्याच्यामुळे त्याला काय टाइम लागत नाही.
सवय आहे. हॉटेलच्या सोऱ्यांमध्ये आणि ह्याच्यात फरक असते ना.
हां चला, यांनी मस्त तयारी केली आहे.
त्याच्यात
कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो आणि फायनली आपला चिकन घेतलाय. आणि मस्त एक झणझणीत आपला राकेश बनवणार आहे चिकन चिकन मसाला.
चिकन मसाला एकदम भारी कडक. बघूया मसाला.
चला चिकन मसाला खाणार बघा कसं बसलन, वाट बघतान कवा शिजतंय.
सध्या बारा वाजाची वाट बघतोय
भाईला उपवास आहे आज. आज कसला उपवास आहे रे?
म्हणून मंगळवार.
ते भाईला उपवास आहे मंगळवार. वाट बघित बसलन कवा शिजतंय. चला बघताय आपला गॅस हे सोबतच असतात सगळीकडं,
ओके.
फुल पॉवरफुल असतात ते आणि मजा येतं. आता तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे पोपटी, चिकन मसाला आणि राईस. चला राकेशने बनवायला घेतला. गरम बघा लगेच गरम झाला. बघताय त्या गॅसची पॉवर लगेच गरम झाला.
अजून तयार नाही झाला त्याला, भाकर डबल आणण्याआधी भाकर आणणार नाही त्याच्यावर.
मच्छी तर नाही भेटली पण उपाशी तर नाही राहू शकत ना, म्हणून आता हे जंगलामध्ये अशी आमची सोय चालू आहे सध्या. जबरदस्त आयोजन आहे, फुल सोय आहे, फुल म्हणजे फुल सोय आहे जंगलात. पक्ष्यांचा आवाज भारी येते एकदम, बाजूला एकदम शांत आला ना भाऊ. नंतर ऐकवीन पक्ष्यांचा आवाज. चिकन मसाला बघा, याने काय केला, आला लसूण, टोमॅटो, कांदा सगळा टाकला, मिक्स केला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पहिला चिकन मसाला टाकला. प्रत्येकाची पद्धत असते, याची पद्धत आहे. यो कसा जंगलात फिरणारा माणूस आहे, याची बनवायची पद्धत वेगळी आहे. आता टाकला मसाला,
घरगुती मसाला मस्त पैकी. तिकडं काय बरोबर आहे ना, कलर नाही.
टाक तो दूर निघाला तरी चालेल.
नंतर टाकू हल्दी पावडर. जास्त तेल नको,
तेल जास्त नाही टाकला, एकदम नॉर्मल टाकला.
नॉर्मल म्हणजे
हळद झाली, मसाला झाला. आता याच्यात टाकतोय चिकन.
बघ शिजला बघ. मीठ टाकू बघ शिजलाय का बघ. घाटली मारून मग थोडंसं करून आता.
थोडा नॉर्मल पाणी
भात आहे त्याच्यामुळे आपला रस्सा पाहिजे म्हणून नॉर्मल पाणी.
सध्या तरी बस.
आता मस्त पाणी टाकलं आहे आणि त्याच्यावर थोडा वेळ झाकण देऊन ठेवू आणि त्याच्यावरती पाणी टाकून ठेवू. बघा कशी तयारी आहे बघा.
ए भात वयाला बघ, भात वयाला बघ जास्त.
या साईडला चिकन, या साईडला पोपटी मॅरिनेट करायचं काम चालू आहे. मस्त आला पेस्ट टाकली, चिकन मसाला, घरगुती चिकन मसाला थोडासा टाकताय,
हा यांच्या इकडचाच आहे ना.
हम्म घरगुती मसाला,
लाल तिखट मसाला.
लाल तिखट मसाला. तिला चार्जिंगला चार्जर दे.
मस्त मॅरिनेट करायचं काम आपलं चालू आहे. मी काय बोलत नाही आता, पक्ष्यांचा आवाज आहे का? मीठ हे काय करांदा आणलंस का?
हा कारंदा आणलेत, दरवर्षी लावतो आम्ही घरी.
घर घरचं आहेत का तुझे?
हम्म
ते आपल्या पोपटीने टाकायचे आहेत करांदे.
मध्ये
हे बघा बघताय पोपटीची तयारी एकदम जबरदस्त. आणि आता सुगंध आला, कारण का तर बघताय पाला आला, बामट्याचा पाला आला म्हणून लगेच सुगंध यायला सुरुवात झाली.
बघा इकडे इकडे
याची तयारी आणि आपल्या इकडं चिकन, चिकनकडे एक नजर मारूया. बघताय आपला चिकन आज राकेशच्या पद्धतीने राकेशने बनवला चिकन.
मस्तपैकी पाणी होतं ना तर पोपटी लावूया. पाला आहे ना, हा बघा, हा मऊर वगैरे असतो ना, तो घ्यायचा ना आपल्याला, फक्त पाला यूज करायचा आहे. पण पाल्याचा सुगंध आहे ना एक नंबर आहे. पहिला पहिला थर खाली लावू. इकडे शेंगा टाकलेत ना, त्याच्यावर मीठ टाकून घेऊ. मीठ कसं माहिती आहे, खाली पूर्ण तला टाकतो, त्याच्यामुळे मीठ जास्त टाकायचं. त्याच्यानंतर आपल्या इकडे चिकन, त्याच्यावर टाकू आपण अंडी.
तीन अंडी टाकले आपण नाही ना थर होती पहिला.
हा लोकेशनचा जर विचार केला ना तर एकदम बोलतात ना जबरदस्त शांतता आहे, एकदम शांती आहे. म्हणजे फक्त आमच्या हालचालींचा आवाज येत आहे आणि पक्ष्यांचा आवाज येत आहे. प्राणी पक्षी आज काय ओरडतात माहिती नाही, एवढं भारी वाटतंय ना सांगतोय. म्हणजे कधीतरी अशी शांती घ्यायला आवडतं, कारण आपल्या जर नेहमीचं आपण जीवन बघितलं नुसतं घोंगाट नुसतं दागदुगी जीवन, त्याच्यामुळं असं आल्यानंतर एक वेगळं सुख वाटतं इथं. चला आपली अशा भारी वातावरणामध्ये आपली पोपटी चालू आहे, आपला चिकन चालू आहे, राईस चालू आहे, कॅम्पिंग चालू आहे.
चला परत सांगा.
चला वरचा अजून चिकन टाकल्यानंतर शिंगा
ओके आणि ओवा टाकू आपण त्याच्यामध्ये.
ओवा घेतलाय का?
त्याच्यानंतर परत टाकू आपण चिकन.
चिकनचे आपण दोन थर केले.
चिकनचे दोन केले. त्याच्यानंतर टाका अंडी.
चला आता आपण मडका हळूहळू पॅक करायला घेतलाय, कारण आपला सामान ऑलरेडी भरपूर होता, शेंगा वगैरे आपल्याकडे भरपूर होत्या.
ना बस ना मस्त बघू
शेंगा बसवायचा प्रयत्न करू आपण. पाल्यानं पॅक करते, चिकन टाकलाय तो. बघताय शेवटचा आता थर असणार आहे शेंगांचा आणि त्याच्यावरती शेवटचा थर असणार आहे पाल्याचा. बघा कसा आता जवळजवळ आपला मडका पॅक झालाय, वरती शेवटचा थर म्हणजे पाला.
दाबून ठेव. पूर्णच पॅक झाला.
आपला मडका एकदम पूर्णच पॅक झालाय. पोपटीचा लोकेशन बघितला तर काय दाखवू पण तुम्हाला शकत नाही मी. दिसते बघा, दिसते बघा लोकेशन कसं जंगल आहे पूर्ण, चारही भोवताली फक्त झाडी झाडी झाडी.
अरे पाला पाल्याचं ते बुंदा असतात ते ते.
कसा आता आपला पूर्ण मडका पॅक केलाय. एक गोष्ट चांगली झाली की आता आपला मडका भरता भरताना इकडं आपला चिकन पण होईल, इकडं आपला राईस पण झालाय आणि आमची भूक लागलीत पण करू शकत नाही.
हम्म
यांना दोघांना भूक लागली, मी शंभर टक्के चॅलेंज देतोय, पण अजून टायमिंग झाला नाही, कारण दोघांना उपवास आहे, बाराच्या नंतरच खाणार आहात.
ओके असे आपले
इकडं आपला मडका ओके झालाय. राकेश बोलतो मडका आपला भरून झालाय,
पटकन तयारी करू. एवढ्या शेंगा
मडका लावायची तयारी करू. चला चिकन बघताय आपला चिकन आता शिजत चाललाय, शिजलाय जवळजवळ ना.
शिजलाय जवळजवळ.
ओके.
शिजलाय बघा आपला चिकन, जवळजवळ शिजलाय. आता खाऊनच बघू तेव्हा सांगेन कसा झालाय चिकन. शेवटचा म्हणजे आपला मीठ, म्हणजे चिकनला एक उकल घेऊन चिकन आपण थांबवला बस करू. मीठ टाकून एक गाठली मारली आणि तसंच थोडा वेळ शिजवू आणि उतरवू.
हम्म.
तर आता आपण तयारी करतोय कसली?
पोपटीची मस्त पैकी.
पोपटीची. चला इथंच टेंटच्या समोरच आपण पोपटी लावणार आहोत. राकेश आता काय करतो तू?
पण इकडे मटका लावू, म्हणजे थोडासा पोकळ राहायला पाहिजे, म्हणजे वाफा वगैरे जायसाठी. त्यासाठी आपण इकडे दगडे लावू थोडीशी.
त्याची प्रत्येकाची आयडिया असतं, त्याच्या आयडियानुसार तो मटका लावणार आहे पोपटीचा.
ओके, राहिला परफेक्ट.
हे बघा त्यांनी मस्त मटका ठेवला आहे आणि तो काठ्या रचतोय. आमचा एक माणूस ते साईडला तिकडे गेलाय, काठ्या तोरायला गेलाय तिकडं, ते साईडला आहे तो दिसतोय बघा. तर बघा मस्त राकेशने आता कशा कुऱ्या रचल्या बघा, एकदम जबरदस्त मटका एकदम आपला कव्हर केलाय कुऱ्यामध्ये. पहिल्या त्याच्यावर अशा कुऱ्यात जेणेकरून त्याची आग कायम राहील.
हम्म.
आणि नंतर त्याच्यावरती टाकणार होतो आपण पाला, तो निनाद तिकडचे आणलाय पाला. मस्त यांचा कार्यक्रम चालू आहे बघा कसं ते तोडतात ना, त्यांचा तो धुरला उडतोय, धुरला तो एकदम भारी दिसतोय बघा आपल्याला, म्हणजे जसं काय काहीतरी फिल्टर लावलाय असा वाटतंय. दिसते ना? हे बघ तिकडे बाहुबली बघ आमचा बाहुबली, ते डोले बघ कसला चमकता निना तिकडे बघ, ते बघ बाबा
अरे
फिल्टर बघ, फिल्टर बघ
लागेल
बाबा.
ते ती लागेल तशी.
अरे टेंट वर जाईल, ठेव ठेव.
आणि मोठा आता पाहिजेस ना, आता उपट. ओले नको, चल जाऊ दे, चल आपला यो कार्यक्रम बस. चला इकडं आता राकेशनी आग लावळा करतोय राकेश सुरुवात. म्हणजे बघा इथं काय पिशव्या लावा, आग पेटवा, कागदा लावा, काय गरज नाही, पाला डायरेक्ट पेटतोय. आवरा पाला कडक झालाय तो. चला मस्त आता आपला कार्यक्रम आता चालू होतोय बघा. मस्त आता पेटवली आग, आपली पोपटी झाली सुरुवात पेटायला. आता आपण काय करणार आहोत माहिती आहे का, आता आपण घेणार आहोत एके साईडला जेवण, कारण ती पोपटी आता पेटत राहील आणि शिजत राहील.
हा एक नंबर झाली आता सॉलिड. आता इकडून पेटली तर बस.
जेवायला या. जेवत नाही का?
उपास आहे त्यांचा, तुझा संपला त्यांचा चालू झाला.
एक पीस असला का आपलं चिकनचं जेवण झाला. चला जेवायला आम्ही करतो सुरुवात.
एके साईडला पोपटी चालू आहे.
पोपटीचा माझा घेवाचा आहे, त्याच्या आधी थोडासा पोटाला आराम देणं गरजेचं आहे. Moonlight डिनरचा आनंद घेताना जबरदस्त मजा भरपूर दिवसानंतर. बघा कशी moonlight आणि इथं चाललाय moonlight dinner, chicken rice आणि पोपटी. भरपूर दिवसानंतर अशा अशा व्हिडिओसाठी म्हणजे अशा बोलतात ना recipe साठी किंवा पोपटीच्या व्हिडिओसाठी, नाईट कॅम्पिंगसाठी भरपूर वाट बघत होतो. शेवटी दिवस आला आणि आज मुहूर्त निघाला. सुरुवात मस्त आमचं चालू आहे काम.
बाजूला ठेवलं तर कपला.
राईस खावाचा. माणसं आमची भरपूर जेवायचे अजून. मला भूक लागली, कंट्रोल नाही झाला. करशी काय, बिचाराचा उपवास होता. तोंड दाखव तोंड त्याचा. बारा वाजेपर्यंत थांबला तो जेवायला. खाऊ आहे. बघा बघताय समोर आता आपली आग आता पोपटी आपली शिजत आली. आणि दाखवर किती वाजलन, साडेबारा वाजलन. इकडे आमची माणसं जेवतान,
असते असते.
हळूहळू जेवाचं काम चालू आहे. चिकन आणि राईसचा काम करतान, पोपटीची वाट बघतान.
आपण पोपटी झाल्याशिवाय जेवणार नाही.
त्यांनी एक ते माणसाने एक स्पेल मारलाय जेवणाचा,
आता पोपटी खावायचे.
आता पोपटीसाठी थांबलाय. थंडी पक्की आहे हो. बाटल्या थंड झाल्या आणि त्यावर समजतंय का थंडी पक्की आहे. बाटल्या या गरम होत्या.
असं बोलतो वाटतंय.
बघा आपला मटका कसा दिसतोय एकदम जबरदस्त.
नको सगळं
जवळ जवळ आपली आता पोपटी पण शिजलेली आहे. थोड्या थोड्या आपण पोपटी पण काढणार आहोत. कोणत्यावरती.
की
परत उडून बघ.
नाही झालं, ओके झालं. असते सावकाश सावकाश.
पराचा तो हांडा
नाही करणार. अरे वास बघ,
खतरनाक वास, सुगंध, वास ना सुगंध, वा वा वा,
सुगंध मस्त होते ना,
आहा, मस्त सुगंध येते एकदम जबरदस्त.
जबरदस्त एकदम.
साडेबारा वाजले हल्ली, पावणे एक झाला.
एक.
दादा हा तर गरम गरम.
मस्त कार्यक्रम चालू आहे. आता सगळा आटपलाय, सगळा म्हणजे खाऊन खाऊन आणि दमलोन, सगळं दमलोन. हे बिचारा काय झोपलन, काय शकतान, एक हात आतमध्ये तिकडं. तर भरपूर टाईम झाला, वाजलं पावणे दोन झालं. पावणे दोन वाजलं ना, तर मी पण थोडासा आराम करत आहे, कारण मी पण आता झोपलं तर कधी उठेन ना मला पण माहिती नाही. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आज भरपूर प्रवास केला आम्ही, जे काय दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आलो पोपटीवर, कॅम्पिंगवर. चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जसं शेअर करा.